जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत धाराशिव या जिल्ह्यातील तुळजापूर मतदारसंघामध्ये नक्की काय चाललेलं आहे. तर मंडळी, महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघात जोरदार असे राजकीय वारे वाहू लागलेले आहे आणि लवकरच विधानसभेच्या तारखाही जाहीर होतील याची उत्सुकता जेवढी उमेदवारांना आहे तेवढीच मतदारांना देखील लागलेली आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडलेला आहे. तर आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आज आपण या ठिकाणी तुळजापूर या मतदारसंघामध्ये नक्की काय चाललं आहे आणि काय राजकीय हालचाली आहेत, कोणाची शक्यता आहे याचा आढावा आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय अपडेट, घडामोडी आणि मतदारसंघाच्या विश्लेषणासाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धाराशिव जिल्ह्यातील धार्मिक केंद्र शक्तिपीठ म्हणून देशभर ख्याती असणारं तुळजापूर या विधानसभा मतदारसंघाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तुळजा भवानीच्या मंदिरात पूजा करताना धोतर घालावे लागतं म्हणूनच की काय तुळजापूरला धोतरवाला आमदार होतो अशी परंपरा होती. तुळजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव पाटील बाबुळगावकर, शिक्षण महर्षी आलुरे गुरुजी आणि यानंतर चार टर्म आमदार राहिलेले मधुकरराव चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार या सर्वांना तुळजापूरची आमदारकी त्यांच्या ताब्यात ठेवलेली होती. उतरवयातही धोतर घालून विधिमंडळ गाजवणारा राजकारणी म्हणून मधुकरराव चव्हाण यांची ओळख होती. लोकल बोर्ड, जिल्हा बँक, मराठवाडा विकास महामंडळाचे अध्यक्षपद ते विधानसभेचे उपाध्यक्षपद ही त्यांनी याच आमदारकीवर कमावले. आघाडी सरकारच्या काळात काही काळ ते मंत्री देखील राहिले. एवढं सर्व चव्हाण यांच्या हातात असून देखील त्यांनी तुळजापूर या विधानसभा मतदारसंघाचा पाहिजे तसा विकास त्यांना करता आलेला नाही. यामुळे तुळजापूर विधानसभा येथील मतदार त्यांच्यावरती काहीसा नाराज होते. तसेच विरोधाकडून तरुण उमेदवार देण्याची भाषा कायम करण्यात आली, परंतु विरोधकांना यामध्ये फारसा यश मिळालेलं नाही. चला तर पाहूया तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता नक्कीच चाललंय का. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे एक्केचाळीस. तुळजापूर मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका, धाराशिव तालुक्यातील बेंबली, पाडोळी आणि तेर ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. तुळजापूर हा विधानसभा मतदारसंघ धाराशिव लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील नव्याण्णव हजार चौतीस मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे चव्हाण मधुकर देवराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर तेवीस हजार एकशे एकोणसत्तर मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे चव्हाण मधुकरराव देवराव सत्तर हजार सातशे एक मते मिळून विजयी झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गोरे जीवनराव विश्वनाथराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये तुळजापूरचे विद्यमान आमदार भाजपचे दिग्गज नेते राणा जगजित सिंह पाटील हे थोडे पिछाडीवर गेलेले दिसतात, कारण नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीसाठी राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा पराभव झालेला आहे. तसेच स्वतःच्या पतीच्या विधानसभा मतदारसंघामधून अर्चना पाटील यांना खूपच कमी लीड मिळालेले होते. तर तुळजापूर या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गट या पक्षाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना इथून तब्बल बावन्न हजार मते मिळाली आहेत आणि ओमराजे निंबाळकर यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. त्यामुळे येथील शिवसेना उद्धव ठाकरे गटातून इच्छुकांची गर्दी वाढू लागलेली आहे, कारण त्यांना आता जिंकण्याचा आत्मविश्वास आलेला आहे. परंतु तुळजापूर येथे महाविकास आघाडीमध्ये तीनही पक्ष या जागेवरती दावा करताना दिसत आहेत. तसे पाहिले तर इथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षाचे वर्चस्व पाहायला मिळालेले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये प्रथमच जगजित सिंह यांनी भाजपचे कमल तुळजापूरमध्ये फुलवले होते, परंतु आता ते कमळ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उमलणार की कोमेजणार या येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये समजेल. दोन हजार एकोणीस मध्ये जगजित सिंह यांना भाजपकडून निवडून येण्यात फारसं यश मिळाले नसते, परंतु झाले असे दोन हजार अठरा पासूनच अशोक जगदाळे यांनी मधुकरराव चव्हाण यांच्या विरोधात रान तापवलं होतं. तसेच अशोक जगदाळे यांनी मतदारसंघातील महिलांसाठी देवदर्शन सहल, फिरता दवाखाना, टंचाईग्रस्त गावांना पाणी पुरवठा, जनावरांसाठी चारा वाटप या सर्व गोष्टी केल्या होत्या, कारण त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आमदारकी मिळवायची होती. परंतु झाले असे लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेले जगजित सिंग यांनी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे भाजपने अशोक जगदाळे यांना तिकीट देण्याऐवजी जगजित सिंग पाटील यांना ही उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे अशोक जगदाळे यांनी केलेले सर्व कामे ही जगजित सिंग पाटील यांना फायद्याची ठरली. त्यामुळे अशोक जगदाळे हे नाराज झालेच तर तुळजापूरची असलेली परंपरा धोतर घालणारे आमदार ही जगजित सिंग पाटील यांच्यामुळे मोडीस निघाली. तर आता अशोक जगदाळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यामध्ये प्रवेश केला, तर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अशोक जगदाळे यांना तिकीट देऊ शकतो अशा चर्चा आहेत. तसेच देवानंद रोचकरी हे देखील इच्छुक असल्याचा चर्चा आहे. तसेच तुळजापूर येथे शिवसेना ठाकरे गटाचे नुकतेच झालेले खासदार ओमराजे निंबाळकर हे इथे आपली ताकद महाविकास आघाडी पक्षाच्या पाठीशी लावतील. तर विद्यमान आमदार राणा जगजित सिंह यांच्याबद्दल बोलायचं झालं तर यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक जास्त पीक विमा तुळजापूर या मतदारसंघात आणला आहे, त्यामुळे त्यांचे ते कौतुक केले जात आहे. परंतु इतर बाजू पाहता येथे जलसिंचनाचा अभाव तसेच देवस्थानाचा विकास आराखडा, रोजगार, शिक्षणासारख्या सुविधा अजूनही या मतदारसंघात पाहिजे तशा नाहीत. त्यामुळे अजूनही येथील मतदारसंघ जगजित सिंह यांच्यावरती नाराज दिसत आहे. तर महाविकास आघाडीचा जागेवरून तिढा सुटला नाही तर याचा फायदा मात्र नक्कीच जगजित सिंह पाटील यांना होऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, तुळजापूर येथे कोण आमदार होतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.